कायद्याचा पेक्षा मोठा कोणी नाही कायद्याचा सन्मान केला पाहिजे तारीख होती त्या तारखेसाठी मान्य न्यायालयाचा सन्मान आपण केला पाहिजे कायद्यापेक्षा मोठं कुणी नाही त्यामुळं तारखेसाठी आलो बस एवढं नाही आरोप काय नाहीये न्यायप्रविष्ट मॅटर आहे न्याय देवता न्याय देईल फक्त आज एवढंच होत तारीख होती मी हजर राहिलो कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही नाचण्याचं काही कारण नाही आलं पाहिजे म्हणून आज आता आरोप अगोदरच कसं म्हणणार आपण मान्य न्यायालय बसतोय न्यायाधीश बघा हे बघा न्यायप्रविष्ट मॅटर असल्याच्या नंतर आपण त्याच्यात बोलायचं नसतं असं त्यावेळेस ते काही सिद्धच नाही आरोप करणार हे बघा आता न्यायालयात म्हणून मी त्याविषयी बोलाय खोटं आहे हे सगळ्यांनाच आहे आता एक मात्र खरंय कुंकड सापडत नाही म्हणून काय याच्यात सापडायचं की काय सरकारला असंही काय असू शकतं पण न्यायदेवता नाही करत तारीख होती आलो दादा आणि तुम्हाला टाळून जाऊ शकत नाही कधी दिवसात नाही घटक सांगायला नाही येते हा फार तेरा चौदा वर्षाचा विषय तो आत्ता का आत्ता आलाय समोर आणि काही कारण नसताना पण ठीक आहे आता ते न्यायालय ते टिप्पणी करू नये कारण न्याय देवता न्यायधी अहो तुम्ही नेमकी साहेब जाणल्यावर आलोय म्हणजे न्याय देवतेचा सन्मान केला पाहिजे कायद्याचा सन्मान केला पाहिजे म्हणून आलो तिथून आलो म्हणजे मोठा थोडा झालोय मी कायद्यापेक्षा थोडा मोठा आहे पूर्वीच नाटकाचाच आहे विषय परंतु न्याय देवता आता न्याय करत तिथं त्यामुळे बोलवला असं काहीतरी अगदी बरोबर पण ते आता तारीख होती मिळाली त्याच्यावर आता मध्ये असल्यामुळे आता तुम्हाला विचारत गोष्ट न्याय मंजूर खरं करत न्याय करत राज्य सरकारनं सव्वीस कोटी रुपये मंजूर केलेत विरोधकांकडून टीका होती की ते शासकीय योजनांसाठी मंजूर केलेली सव्वीस कोटी जर मराठा समाजासाठी असते तर फायदा झाला दा असता तुम्हाला काय वाटतं शासकीय सव्वीस कोटी रुपये शासनाने मंजूर केले त्याचा फायदा होईल मराठा समाजाला आतापर्यंत झाला नाही इथून कुठं पण नाही होणार त्यांना त्यांची बाजू दाखवायची समाजात जी, जी लाट मराठ्यात पसरली आणि दलित बांधवात पण मुस्लिम बांधवात पण बाराबोलीदारांमध्ये जी लाट पसरली ती लाट थंड करायसाठी काहीतरी बहाना बनवायचा म्हणून कुठंतरी जाहिराती द्यायच पण हे कुठाने करण्यापेक्षा मराठ्यांचा हक्काचा आरक्षण आहे मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झाले देऊन टाका ना बीड मध्ये प्रचंड जातीवादाच तुम तुम्ही बघितलंय तुम्ही स्वतः आवाहन केलं तर काय आव्हान करायला दोन्ही समाजाला कारण विनाकारण वातावरण खराब होत आता थंड झालंय परंतु दोन्ही समाजाला आव्हान आहे की आपण शांत राहा कारण आपल्याला कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायची नाहीये सांगितल्याबरोबर बरोबर समाज आधीही शांत होता आता पण दादा शांत आहे पण हे जातीवाद मान्य आपल्याला पण नाही म्हणून आपण हाय बावीस तेवीस दिवसापूर्वी आपण आव्हान केलेलं की शांत म्हणून आणि शंभर टक्के शांत राहतील त्यांच्या बाजूने सुद्धा आव्हान होणं खूप गरजेचं आहे कारण काय कारण समोरची पाठी आरोप करते तुम्ही भाषण काही उल्लेख केले त्यामुळे मी आतापर्यंत बोललो नाही जातीविषयी एक शब्दही बोललो नाही प्रामाणिकपणानं तुमच्या समोर मी माझी बाजू हमेशा मांडलेली मी जातीला खालच्या ग्राउंड लेवलच्या कुठल्याही ओबीसी बांधवाला कधी दुखवलेला नाही नेते ही विरोध करते म्हणून त्यांना मी विरोध करतोय फक्त कारण नेता हा कोणाचाच नसतो त्यांना विरोध करतो परंतु आपल्याला गाव खेळत राहायचं ओबीसी बांधवाचं मराठा बांधवाचं आपलं रोजच एक आपल्याला एकमेकात राहायला लागतंय यांचं ऐकून आपण दुई निर्माण होऊ द्यायची नाही म्हणून मी मोठ्या मनानं आव्हान केलं की आपण सगळ्यांनी शांत राहा आणि शांत आहेत फक्त त्यांच्याकडून आव्हान होणं खूप गरजेचं पण ते करत नाहीत त्यांना शांतात बिघडायची असेल सुरू केली पाच पेड्यापर्यंत अशा शब्द आल्यामुळे हे सगळं वातावरण चिघळ गेलं पाडा तर कोणी म्हणतो ते बी म्हणतात एकामेकाला पाडा म्हणजे काय जातीवाद असतो का तेही त्यांच्या विरोधी उमेदवाराली एकमेकाला म्हणतातच ना पाडा मग काय थोडा जातीवाद देऊ मी बोललो नाही नाही मी बोललोच नाही मी नावच नाही सांगल नाही मी लोकांनी निवडणुकीतच नाही पूर्ण महाराष्ट्रातच मराठा एकतर्फे परंतु कोण निवडून येईन हे सांगायला मी निवडणुकीत नाही हे माझा समाज नाही मी नाव घेतलंच नाही ना पर्सनल की याला पाळा तसं म्हणलं असतो तर मग आमची प्रतिष्ठापणाला लागली जनतेला आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्य फक्त त्यांना एवढंच सांगितलं पाडा पण मताची ताकद दिसली पाहिजे मग आता मी सांगितलं नाही यालाच पाडा आमची प्रतिष्ठा असण्याचे प्रश्न नाही तर जर मस्ती असली समजा की आम्ही नाही सांगून म्हणायची आता विधानसभेत बघू तुम्ही कसं निवडून येताच कसं काय होत नाही काय होत ते पालकत्व त्यांच्याकडे पालकमंत्री ते शांतता राहिली पाहिजे हे त्यांची जबाबदारी परंतु त्यांनी सांगितलंच पाहिजे ना त्यांनी सांगितलं पाहिजे की शांततेचा एक टिप्पणी आपण केली नाही चार तारखेपासून म्हणजे चार जून पासून मराठा आरक्षणासाठी अंमल सगळ्या स्वारीची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुलबी एकची हा कायदा सगळ्यासाठी ते जर सगळ्या स्वारीची अंमलबजावणी दिली नाही आणि मराठा आणि कुलबी एकच हे जर नाही मंजूर केलं तर मग मात्र विधानसभा दोनशे अठ्याऐंशी मध्ये उभा करणार साडे